श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सेवा या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या घरात लक्ष्मीचा वास असावा असे तुम्हाला वाटते का? वास्तूचे 10 सोपे उपाय करा. लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी वास्तू टिप्स. वास्तुशास्त्रानुसार ज्या घरांमध्ये वास्तूशी संबंधित दोष असतात त्या घरांमध्ये समस्या, रोग आणि आर्थिक नुकसान अनेकदा त्यांचा पिच्छा सोडत नाही. यानंतरही अनेक वेळा आपण पाहतो की खूप मेहनत करूनही माणसाला त्याच्या अपेक्षेप्रमाणे फळ मिळत नाही. चला तर मग आम्ही तुम्हाला वास्तुशास्त्राचे काही सोपे उपाय सांगतो. ते जर तुम्ही तुमच्या घरात वापरल्यास तुम्हाला नक्कीच चांगले परिणाम मिळतील. जर तुम्ही वास्तूचे हे सर्व नियम अंगीकारले तर तुमच्या समस्या नक्कीच बऱ्याच अंशी दूर होतील. घरात हळद मिसळलेले पाणी शिंपडा. वास्तूनुसार सकाळी साफसफाई केल्यानंतर पाण्यात हळद विरघळवून घ्या. ते द्रावण सुपारीच्या पानाच्या सहाय्याने संपूर्ण घरात फवारावे. यामुळे लक्ष्मीचा वास राहतो आणि तुमच्या घरात शांतीही राहते. तसेच घराची साफसफाई केल्यानंतर गंगाजल शिंपडल्याने नकारात्मक शक्ती दूर होतात आणि वास्तुदोषही दूर होतात. धार्मिक पुस्तके योग्य दिशेने ठेवा. चुकीच्या दिशेने ठेवलेल्या धार्मिक पुस्तकांमुळे वास्तुदोष निर्माण होतात. वास्तूनुसार धार्मिक ग्रंथ आणि धर्मग्रंथ नेहमी पश्चिम दिशेला आणि ईशान्य दिशेला ठेवावेत. धार्मिक पुस्तके कधीही इतर कोणत्याही दिशेने आणि गादी किंवा उशीखाली ठेवू नयेत. वास्तूनुसार अशा प्रकारे कुठेही धार्मिक पुस्तके ठेवणे शुभ मानले जात नाही. तुमच्या घरातील मंदिरात या गोष्टींची विशेष काळजी घ्या. वास्तूनुसार तुमच्या घरातील मंदिरात नियमित साजूक तुपाचा दिवा लावा. मंदिराच्या आणि घराच्या प्रत्येक भागात घंटानाद करायला हवा. यामुळे घरातील सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जा दूर होते. तसेच घरामध्ये शंख फुंकल्यानेही घरातील वास्तुदोष दूर होतात. घरातील पूजेच्या ठिकाणी अर्पण केलेल्या फुलांचे हार दुसऱ्या दिवशी काढून देवाला नवीन फुलांचे हार अर्पण करावे. तसेच देवतांची चित्रेही समोरासमोर ठेवू नयेत, यामुळे दोष निर्माण होतात. दाराजवळ झाडू कधीही ठेवू नका. वास्तूनुसार घराच्या साफसफाईसाठी ठेवलेला झाडू कधीही दाराजवळ ठेवू नका. झाडू पुन्हा पुन्हा पायावर आदळल्यास आर्थिक नुकसान होते. चुकूनही झाडूवर जड वस्तू ठेवू नका आणि घरामध्ये येणाऱ्या जाणाऱ्याची नजर नेहमी झाडूवर पडेल अशा ठिकाणी झाडू ठेवू नका. यामुळे आर्थिक नुकसानही होते. झाडू नेहमी लपवून ठेवावा. घरातील चित्रे मनाला सुखावणारी असावीत.
वास्तूनुसार आपण आपल्या घराच्या भिंतीवर सुंदर हिरवाईने भरलेली आणि मनाला प्रसन्न करणारी चित्रे लावली पाहिजेत. यामुळे घरातील सर्व सदस्यांना होणाऱ्या मानसिक समस्यांपासून आराम मिळतो. दक्षिणेकडे डोके ठेवून झोपा. वास्तूनुसार घरातील कोणत्याही सदस्याला रात्री झोप येत नसेल किंवा वास्तुदोषामुळे चिडचिड होत असेल तर त्याला दक्षिण दिशेकडे डोके ठेवून झोपावे. यामुळे त्याच्या स्वभावात बदल होईल आणि निद्रानाशाची स्थितीही सुधारेल. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला अशोकाची झाडे लावा. वास्तूनुसार घराच्या उत्तर पूर्व दिशेला कधीही कचरा साचू देऊ नका किंवा जड वस्तू आणि यंत्रसामग्री इकडे तिकडे ठेवू नका. वास्तूनुसार तुमच्या वंशाच्या प्रगतीसाठी घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला अशोकाची झाडे लावा. श्रीयंत्र हे लक्ष्मीचे दाता आहे. वास्तूनुसार शुभ मुहूर्तावर स्फटिक श्रीयंत्राची स्थापना तुमच्या घराच्या ईशान्य कोपऱ्यात किंवा ब्रह्मस्थळावर करा. हे श्रीयंत्र लक्ष्मीचीही दाता आहे. त्याचबरोबर घरातील वास्तुदोषही काही प्रमाणात दूर होतात. दररोज तुळशीची पूजा करावी. वास्तूनुसार तुमच्या घराच्या ईशान्य कोपऱ्यात तुळशीचे रोप लावा आणि रोज संध्याकाळी येथे तुपाचा दिवा लावा. तुळशी हे देवी लक्ष्मीचे रूप आहे. त्यामुळे आपल्या घरातील सुखशांतीसाठी आपण नियमितपणे तुळशीजींची प्रार्थना केली पाहिजे. वाळलेली फुले घरात ठेवू नका. वास्तूनुसार घरातील कोणत्याही खोलीत सुकी फुले ठेवू नयेत. तुमच्या घरातील फुलदाण्यांमध्ये ठेवलेली फुले सुकली तर नवीन फुले लावा आणि वाळलेली फुले काढून टाका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माझ्या व्हिडिओचा विषय जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझा व्हिडिओ शेअर करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला येईल. धन्यवाद.